आयुर्वेद म्हटलं की पंचकर्म लगेच समोर उभं राहतं किंवा चूर्ण, काळ्या गोळ्या ह्या सगळ्या गोष्टी आपल्यासमोर लगेच येत असतात. आणि पंचकर्माचा बोलबाला तर आपल्या समाजामध्ये जास्त पाहायला मिळतो. आणि त्यातल्या त्यात पंचकर्म म्हणजे डिटॉक्झिफिकेशन, म्हणजे शरीराची शुद्धी, शरीरामधली जी टॉक्झिन्स आहेत ते बाहेर काढण्याचा एक सोपा उपाय असं अशा पद्धतीने पंचकर्माकडे बघितलं जातं. आणि ते खरंही आहे. आयुर्वेदामध्ये पाच पंचकर्म दिलेली आहेत. वमन आहे, विरेचन आहे, बस्ती आहे, रक्तमोक्षण आहे, नस्य आहे, अशी पाच कर्म आयुर्वेदामध्ये आपल्याला दिलेली आढळतात. आणि या पंचकर्माद्वारे आपण काय करत असतो तर आपल्या शरीरातली टॉक्झिन्स किंवा दोष हे बाहेर काढून टाकत असतो आणि त्या योगे आपलं शरीर शुद्ध होतं आणि शरीर प्रसाद निर्माण होतो, इंद्रिय शुद्धी होते आणि दोष बाहेर गेल्यामुळे आपल्याला बरं वाटत असतं, फ्रेश वाटत असतं. परंतु पंचकर्म हे केवळ डिटॉक्झिफिकेशन पुरतंच सीमित आहे का, मर्यादित आहे का, मला जर विचाराल तर मी नाही म्हणेल. याचं कारण असं की पंचकर्म ना केवळ डिटॉक्झिफाय करतं तुमच्या शरीराला, तर तुमच्या हाडांची झीज भरून आणण्याचं काम करू शकतं, तुमच्या मसलची ताकद आणण्याचं काम करू शकतं. तुम्हाला जर लुकडं व्हायचं असेल किंवा पातळ व्हायचं असेल त्यासाठी सुद्धा पंचकर्म छान काम करतं. किंवा तुम्ही जर कृश असाल तर तुमचं बृहण करायचं असेल, तुमच्या शरीराचं मांस वाढवायचं असेल त्याच्यासाठी पंचकर्म चांगलं काम करतं. तुमच्या मेंदूची ताकद वाढवायची असेल त्याच्यासाठी सुद्धा पंचकर्म चांगलं काम करतं. तुमच्या शरीरामध्ये सारखं दुखू दुखू होत असेल त्याच्यासाठी पंचकर्म चांगलं काम करतं. इतके सारे उपयोग साऱ्या पंचकर्मांचे आहेत. मग अशा वेळेस फक्त डिटॉक्झिफिकेशनसाठी पंचकर्म आहे हा समज गैरसमज आहे असं आयुर्वेद म्हणतं आणि मीही म्हणतो. त्यामुळे पंचकर्म हे अशा पद्धतीने सीमित करण्यात अर्थ नाही. परंतु डिटॉक्झिफिकेशन किंवा आपल्या शरीरातल्या दोषांना बाहेर काढून टाकणं हे सुद्धा पंचकर्माद्वारे साधता येतं. परंतु ही पंचकर्म आपण जाऊन करत असतो एखाद्या वैद्यांकडे, मग आपण घरच्या घरी काही पंचकर्म करू शकतो का, किंवा कोणती पंचकर्म आपण घरच्या घरी करू शकतो त्याबद्दल मी थोडक्यात बोलणार आहे. पहिलं पंचकर्म, महत्त्वाचं पंचकर्म कोणतं असेल तर वमन. वमन म्हणजे काय, तर पोटातले दोष बाहेर काढून टाकणं, उलटी वाटे बाहेर काढून टाकणं, त्याला आम्ही वमन म्हणतो. परंतु हे वमन शास्त्रशुद्ध पद्धतीने करायचं झालं तर जवळजवळ दहा ते पंधरा दिवस लागतात. परंतु बरीच मंडळी घरच्या घरी हे वमन करत असतात. ते काय म्हणतात, सकाळी उठल्या उठल्या मी पाणी पितो आणि घशात बोटं घालतो आणि सगळं पाणी बाहेर काढून टाकतो, त्याच्यामुळे मला बरं वाटतं, माझं पित्त पडून जातं, पिवळं पिवळं पित्त पडतं. ही प्रोसिजरसुद्धा पंचकर्माचा एक प्रकार आहे, ज्याला आम्ही वमन म्हणतो, ज्याला आम्ही सद्य वमन म्हणतो. आणि हे केल्यानंतर पोट रिकामं होतं, पोटाची शुद्धी होते आणि छान बरंही वाटतं. परंतु जर आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर आपण जर घरच्या घरी पंचकर्म करायचं असेल आपल्याला तर सरळ एक ते दीड लिटर पाणी घ्या, कोमट पाणी असावं ते, त्याच्यामध्ये सेंधव घाला जेणेकरून ते पाणी खारट होईल आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने प्रमाणामध्ये तेवढं सेंधव घालू शकता. आणि ते घातल्यानंतर ते पाणी प्यायला लागायचं आणि व्यवस्थित आकंठ पिल्यानंतर घशामध्ये बोट घालून ते पाणी काढून टाकायचं. ह्याच्यामुळे होतं काय की तुमच्या पोटामध्ये जे दोष साठलेले आहेत ते बाहेर येतात, उलटी वाटे बाहेर येतात आणि तुमची उदरशुद्धी व्हायला मदत होते. हे झालं पहिलं पंचकर्म, वमन पंचकर्म, जे तुम्ही घरच्या घरी करू शकता. नंतरचं पंचकर्म आहे विरेचन. ते सगळ्यात साधं सोपं पंचकर्म आहे, म्हणजे जुलाबाचं औषध.
दर आठवड्याला एक वेळेस सकाळी उठून वीस ते तीस एम एल एरंड तेल जर गरम पाण्याबरोबर घेतलं तर तुमच्या कोठ्याचा व्यवस्थित झाडा होतो. तुमच्या पोटामधले असलेल्या अशुद्धी, तुमच्या पोटामध्ये असलेले दोष हे व्यवस्थित बाहेर पडतात, शरीर शुद्ध होतं आणि तुम्हाला हलकं हलकं जाणवायला मदत होते. या अशा पद्धतीने सुद्धा विरेचनाद्वारे तुम्ही तुमच्या शरीराचं डिटॉक्झिफिकेशन करू शकता. तिसरं महत्त्वाचं पंचकर्म कोणतं असेल तर ते म्हणजे बस्ती. बस्ती घरच्या घरी करणं थोडं अवघड असतं. मग त्याच्यासाठी मी एक उपाय सांगितला होता की तिळाचं तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये सेंधव घालायचं, गरम करायचं, एक कापसाची जाड वात तयार करायची, त्याचं पुढचं टोक त्या तेलामध्ये भिजवायचं आणि ती वात संडासच्या ठिकाणी सरकून ठेवायची. तुम्ही जेव्हा शौचावरून येता किंवा रात्री झोपायच्या आधी ही वात व्यवस्थित जर गुदाच्या ठिकाणी सरकून ठेवली आणि सकाळी काढून टाकली तरी बस्तीचा परिणाम आपल्या शरीराला मिळू शकतो. हे बस्ती का करतात? तर तुमच्या शरीरामध्ये वात वाढला असेल, तुमच्या कोठ्यामध्ये वात वाढला असेल, तुमच्या शरीरामध्ये कुठे दुखू दुखू असेल, दुखत असेल तर तुम्ही बस्ती चिकित्सा करू शकता. त्याच्यानंतर नस्य. नस्य म्हणजे नाकात औषध घालायचं. शिरोविरेचन करण्यासाठी म्हणजे शिरामध्ये, डोक्यामध्ये जर दोष जास्त वाढले असतील तर आम्ही नस्य सांगतो. त्या नस्यामुळे तुमच्या नाकामधून, तुमच्या घशामधून, तुमच्या डोक्यातले दोष हे नाकावाटे आणि तोंडावाटे बाहेर पडायला लागतात. मग हे नस्य जर करायचं असेल तेही आपण घरी करू शकतो. त्याच्यासाठी कॉटवर झोपायचं आणि खांद्याखाली उशी घ्यायची, त्यामुळे तुमच्या नाकाची छिद्र वरच्या दिशेने होतात. आणि त्यानंतर नाकामध्ये षडबिंदू तेल आहे, अणुतेल आहे, नंतर वचादी तेल आहे. ही तेलं नाकपुड्यांमध्ये तीन तीन किंवा चार चार ड्रॉप्स ही जर घातली तर नस्याचा परिणाम साधतो. त्याच पोझिशनमध्ये शंभर अंक मोजेपर्यंत थांबायचं, नंतर उशी काढून टाकायची, सरळ झोपायचं आणि एक दहा ते पंधरा मिनिटांनी उठायचं. घशामध्ये काही असेल तर थुंकून टाकायचं. अशा पद्धतीने ही पंचकर्म, ही चार पंचकर्म तरी तुम्ही घरच्या घरी करू शकता आणि तुमच्या शरीराची शुद्धी करू शकता. पाचवं पंचकर्म आहे रक्तमोक्षण, जे तुम्ही घरच्या घरी करू शकत नाही. त्यासाठी तुम्हाला एखाद्या योग्य वैद्याचा आधार घ्यावा लागेल, त्याची मदत घ्यावी लागेल, जेणेकरून तुम्ही ते पंचकर्म करू शकाल. परंतु घरच्या घरी करता येण्यासारखी जी मी हे चार पंचकर्म सांगितलीत ती महत्त्वाची आहे, ती तुम्ही घरी करू शकता. परंतु ती केव्हा करायची ते पण थोडक्यात सांगतो. वमन कधी करायचं? जर तुम्हाला आम्लपित्ताचा त्रास असेल, तुम्हाला सारखी मळमळ होत असेल, तुमच्या घशाशी आंबट पाणी येत असेल आणि तुमचं डोकं सारखं दुखत असेल त्यामुळं, तर तुम्ही वमन पंचकर्म सैंधव जल म्हणजे सैंधवाच्या पाण्याने करू शकता. आता विरेचन केव्हा करायचं ते सांगतो. तुमचं रक्त अशुद्ध असेल तर तुम्ही विरेचन करू शकता. त्याबरोबरच तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा जर त्रास असेल, तुमच्या पोटामध्ये गॅस होण्याची प्रवृत्ती जास्त असेल आणि तुमचं पोट साफ न झाल्यामुळे तुम्ही नेहमी अस्वस्थ असाल, तुम्हाला कार्य करण्याचा उत्साह नसेल, तुमचं शरीर जड झाल्यासारखं वाटत असेल, डोकं जड झाल्यासारखं वाटत असेल तर विरेचन करायला हरकत नाही. मी मगाशी सांगितल्या पद्धतीनेच विरेचन केलं तर त्याचा चांगला फायदा तुम्हाला होऊ शकेल. यानंतर बस्ती पंचकर्म. तुमच्या शरीरामध्ये वात वाढला असेल, शरीरात दुखू दुखू होत असेल, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे कापसाच्या वातीचं बस्तीकर्म करा, त्याने चांगला फायदा मिळेल. आता नस्य कुठे करायचं ते पाहूयात.
डोक्यात जडपणा जास्त असेल, सायनसमध्ये कफ साठला असेल, डोकं जड झालं असेल, काही करावं यासाठी उत्साहच नसेल तर नाकामध्ये वचा तेल, अणुतेल किंवा षडबिंदू तेल अशा तेलांची जर नस्य केली तर फार छान फायदा होतो. ही सगळी पंचकर्म आपण घरच्या घरी करू शकतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. लवकरच भेटूयात एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.